Hello friend, MK Teaching या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. CTETची exam झालेलीच आहे, तर सर्वांना तुम्हाला कसा गेला पेपर तर ते नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण की किती मार्क्स तुम्हाला येत आहे. आता खूप जणांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की कोणाला काठावर मार्क्स आहेत आणि कोणाला थोडेसे दोन जास्त आहेत, परंतु ते दोन कमी आणि दोन जास्त असणाऱ्यालाच खूप जास्त टेन्शन असते, बरोबर आहे. कारण की जे 80च्या खाली आहे तर त्यांना तर फिक्सली माहित आहे की आपला काही रिझल्ट येत नाही, परंतु जे 80, 80, 81 असे वाले आहेत आणि जे 88 वाले आहेत तर त्यांना खरंच खूप टेन्शन असतं, एक दोन मार्क्सने रिझल्ट आपला येईल का. तर हेच मी आज आपल्याला व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अगोदरच्या एक्सपिरियन्सनुसार सांगणार आहे की मार्क्स कमी होतात की वाढतात. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा नक्कीच, <clears throat> ठीक आहे. आणि तुम्हाला स्कोर सुद्धा किती येतोय तर ते सुद्धा नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मॅडम स्कोर किती येतोय तर, ठीक आहे. तर बघा तुम्ही CTET ची एक्झाम झालेली 2 दिवस, 14 आला आणि 15 आला, बरोबर आहे. तर पेपर कसे होता तर म्हणजे इझी टू मॉडरेट होता, म्हणजे एवढा काही असा खूप जास्त टफही नव्हता आणि खूप इझी नव्हता, कारण की त्यांनी खूप लेंदी पेपर केलेला आहे यावेळेस. तर खूप जास्त म्हणजे मोठे मोठे प्रश्न आले होते, CDPचे पण बऱ्यापैकी प्रश्न होते, ठीक आहे. तर बघा आता तुम्ही आता किती मार्क्स वाले पास, तर आपल्याकडे आपल्या मनामध्ये बरेच प्रश्न निर्माण झालेले असतात की आता कसं होईल मॅडम, मला 88 मार्क आहेत तर मग मला ओपन मधून पास करायचे, मी ओपन मध्ये आहे. तर <clears throat> बघा आता कसं असते, ज्यांना 90 मार्क आहेत, 90 किंवा 90 प्लस आहेत तर ते अनरिझर्व कॅटेगरी म्हणजे ओपन मध्ये असतात, अनरिझर्व कॅटेगरीमध्ये असतात म्हणजे ओपन मध्ये असतात. ओपन मध्ये असतील तर त्यांना 90 पाहिजे असतात आणि जर कॅटेगरीमध्ये असतील तर 82 प्लस पाहिजे असतात, 82 किंवा 82 प्लस पाहिजे असतात, ठीक आहे, कॅटेगरीमध्ये, ठीक आहे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आता ज्यांचे मार्क्स सपोज ज्यांना 80 येत आहे, किती 80 मार्क येत आहे तर त्यांना जास्त टेन्शन असतं, आणि हे 90 साठी ज्यांना 88 यायले तर त्यांनाही जास्त टेन्शन असते, बरोबर आहे, कारण त्यांना ओपन मधून हा CTETचा पेपर क्लिअर करायचा असतो आणि 80 असतात तर त्यांना पण कॅटेगरी मधून करायचा असतो, बरोबर आहे. तर जे 80 मार्क वाले आहेत तर त्यांनी जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण की प्रत्येक वेळेसच पेपरमध्ये 4 ते 5 मार्काचा गोंधळ असतो. आणि परंतु NCERT ही जी अशी आहे की जी स्वतःची चूक कधीही मान्य करत नाहीत आणि कधीही ते कोणत्याही प्रश्नाचं तुम्ही किती पण पुरावे देऊन जरी चुकीचा आन्सर ठरवलं तरी पण ती स्वतःला कधीही चुकीचं ठरवत नाही. त्यांनी फक्त दोन दोन पर्याय दिलेले असतात ऑप्शनमध्ये. आता ज्यावेळेस आन्सर की येईल तर त्यावेळेस त्याच्यामध्ये असतात की झेड खाली म्हणजे त्यांनी की पॉईंट दिलेले असतात. की पॉईंट मध्ये असं असतं की जर झेड असेल, झेड म्हणजे काय, दोन पर्याय, दुसरा आणि तिसरा, असे दोन पर्याय बरोबर आहेत, दुसरा आणि तिसरा दोन्ही पर्याय बरोबर आहेत. मग ह्या दोन्हीपैकी जर आपण जर 2 बरोबर केला असेल तरी पण आपल्याला मार्क मिळणार. आपण जर 3 ला बरोबर केला असेल तरी पण आपल्याला मार्क्स मिळणार, बरोबर आहे. परंतु जर याच्याऐवजी जर आपण 1 आणि 4 हे दोन्ही ऑप्शन करत असतो तर आपल्याला मार्क्स मिळणार नाही त्या क्वेश्चनचा, किंवा आपण तो प्रश्न सॉल्व्ह केला नाही तरी आपल्याला मार्क्स काही भेटणार नाही. त्यांनी जे ऑप्शन दिले, सपोज झेड म्हणजे 2 आणि 3, ऑप्शन 2 आणि 3, इथं क्वेश्चन नंबर पण दिलेला असतो. सपोज 16 नंबरचा क्वेश्चन आहे आणि त्याच्या समोर दिले झेड, आणि झेड म्हणजे काय, दुसरा आणि तिसरा पर्याय दोन्हीही बरोबर आहेत. त्या दोन्हीपैकी जर तुम्ही एकला टिक केला असेल तर नक्कीच तुम्हाला मार्क मिळणार आहे. तर असं जवळपास 3 4 3 2 ते 3, 2 किंवा 3 मार्क्स हे नक्कीच वाढत असतात. 2 किंवा 3 मार्क्स वाढतात किंवा मग आता तुम्ही जर या दोन्ही ऑप्शन पैकी जर सोडवलाच नसेल तर नक्कीच तुमचा मार्क्स काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे 2 ते 3 मार्क्स वाढतील किंवा 2 ते 3 मार्क्स नक्कीच कमी होत असतात. परंतु आता ते कसं आहे, आन्सर की ज्यावेळेस येईल, परंतु आन्सर की जर आली तर त्याच्यामध्ये जेवढे अॅक्युरेट मार्क येतात ना तर तेवढेच मार्क्स मात्र येतात, त्याच्यापेक्षा कमी मात्र नक्कीच होत नाहीत मार्क. अॅक्युरेट तुम्ही आन्सर की मध्ये चेक करा तर त्याच्यानुसार तुम्हाला बऱ्यापैकी मार्क्स येतात, ठीक आहे. तर त्याच्यानंतर आहे की आन्सर की कधी येणार, आन्सर की कधी येणार. आता जुलैचा जो पेपर झाला होता तो 7 जुलैला झाला आणि लगेच 7 जुलैला पेपर झाला होता, 7 जुलैला आणि 25 जुलैला आन्सर की आली होती, 25 ला आन्सर की आली होती आणि रिझल्ट लगेच लागला होता जुलैच्याच 30 तारखेला, 6 दिवसांनी लगेच 31 30 ला रिझल्ट लागला होता, 30 ला रिझल्ट. म्हणजे जुलैची ज्यावेळेस झाली तर त्यांनी खूप फास्ट प्रोसेस केली होती. तर त्याच्या पद्धतीने जर पाहिलं तर आपली आन्सर की 2 ते 4 जानेवारीच्या दरम्यान येऊ शकते आणि त्याच्यानंतर रिझल्ट जो आहे तर तो रिझल्ट आहे 10 ते 15 जानेवारीच्या दरम्यान नक्कीच लागणार आहे. आता बघा, हा शेवटचा प्रश्न आपल्या मनामध्ये सर्वांच्या तयार झाला असेल की CTET नंतर काय, CTET नंतर काय. आता ज्यांचे मार्क्स आलेले आहेत तर त्यांना काहीही टेन्शन नाही, त्यांनी डायरेक्टली तुम्ही TIT च्या तयारीला लागा. कोणत्या, TAIT, TAIT. तर TIT ची तयारीला तुम्ही लागा, कारण की कशामुळं आता TIT तर पाहिले असेल तुम्ही, कालच न्यूज अशी आलेली आहे की जून मध्ये किंवा जुलैमध्ये TIT government घेणारच आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करणं खूप आवश्यक आहे. TIT बऱ्यापैकी ऑनलाईन असल्यामुळे IBPS घेते, तर त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करणं खूप आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर जर तुमचे मार्क्स येत नसतील, जर TET म्हणजे जी आता स्टेट गव्हर्नमेंटची तुम्ही TET दिली, TET दिली, ही पण आली नसेल आणि ही आली नसेल, हे दोन्ही आली नसतील तर मात्र तुमच्या हातामध्ये शेवटचा पर्याय, जर तुमचं बीएड झालेलं असेल, बीएड असाल तुम्ही तर तुम्ही नववी दहावीसाठी नववी दहावी अकरावी बारावीला पात्र असतात, बरोबर आहे, TIT द्यायला. तर तुम्ही त्याचा अभ्यास करा. जर तुम्हाला चांगला स्कोर येत असेल तर नक्कीच तुम्ही माध्यमिकला सुद्धा लागू शकता, ठीक आहे.
तुमचं बीएड पण नसेल तर नक्कीच तुम्ही काय करू शकता, तर तुमच्या हातामध्ये काय पर्याय आहे की नेक्स्ट CTETचा अभ्यास करणं, बरोबर आहे, किंवा TETचा. आता TET तर काय लवकर गव्हर्नमेंट घेत नाही, 2-2 वर्ष लागतात TET साठी, बरोबर आहे. तर CTET मात्र नक्कीच आता जून मध्ये लगेच होणार असते. तर एखाद्या वेळेस काय होतं माहिती का, लास्ट टाइमला काय केलं होतं त्यांनी, एका CTET वाल्यांना रिझल्ट लागला नव्हता तरी सुद्धा त्यांनी ते अपिअर केलं होतं त्या मुलांना. जर रिझल्ट लागल्याच्या नंतर जे मुलं पास झाले तर ते इकडं अपियर आहेत म्हणून त्यांनी गव्हर्नमेंटने सांगितलं होतं. तर अशा पद्धतीचा आणखीन एक चान्स तुम्हाला मिळू शकतो की CTET जर तुम्हाला मार्क्स आता कमी असेल तर तुम्ही जूनची तयारी नक्कीच आतापासून करा, जेणेकरून तुम्हाला त्या पण TIT मध्ये नक्कीच फायदा त्याचा होऊ शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीनं. आणि तुम्हाला नक्कीच किती स्कोर आलेला आहे ते सुद्धा तुम्ही सांगा कमेंटमध्ये, आणि <clears throat> नक्कीच तुम्ही TIT चा अभ्यास करा. ठीक आहे, धन्यवाद.